काय सांगायला दोन दिवसापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला त्यानंतर पाच वर्षापूर्वी झालेल्या गडचिंचले येथील साधू हत्याकांडाचा प्रकरण नव्याने करून काढलं माझं म्हणणं या घटनेमध्ये असंच आहे की मी त्या घटनेच्या ठिकाणी त्यावेळेस दोन हजार पंचवीसला करा दोन हजार वीसला त्या घटनेच्या ठिकाणी मी पोलिसांच्या सोबत त्या ठिकाणी मदतीसाठी गेलो होतो परंतु आता या प्रकरणाशी माझा थेट आरोपी म्हणून संबंध जोडला जातो या घटनेशी माझा माझे या घटनेमध्ये पूर्ण जी इन्स्टिगेशन झालेली आहे पूर्ण चौकशी झालेली आहे चारशीट सबमिट झालेली आहे कुठल्याही एफ आय आरमध्ये कुठल्याही चारशीटमध्ये माझं आरोपी म्हणून कुठेही नाव नाही एवढं सगळं असताना माझ्यावरती थेट आरोपी म्हणून आरो आरोप होत आहे आणि हे माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबासाठी फार वेदनादायी आहे माझी दोन मुलं आहेत माझा मुलगा आहे माझी मुलगी आहे माझ्या मुलाला त्याच्या कॉलेजमध्ये त्याच्या हॉस्टेलमध्ये तुझा बाप गुन्हेगार आहे खुनी आहे असं सांगितलं जातं त्याच्या जी कोणी मैत्री कोणी मित्र बोलायला ते यार नाही त्याचा आज पेपर आहे पेपरला जाऊ शकत नाही शेवटी आम्ही अत्यंत गरीब कुटुंबातले आहोत सर्वसामान्य कुटुंबातले आहोत मी अत्यंत संघर्षातून तयार झालेला कार्यकर्ता आहे एखाद्या सामान्य कुठलीही राजकीय परिस्थिती नाही मी माझ्या कुटुंबातला पहिला आहे कसा आहे की जो राजकारणामध्ये आहे बाकी माझ्या कुठल्याही फॅमिली मेंबर नाही साधी ग्रामपंचायतची निवडणूक ही लढलेली नाही एवढं सामान्य कुटुंब तळागाळा मध्ये कार्यकर्त्यांसोबत काम करतोय आणि आज माझ्यावरती एवढे आरोप होत आहेत माझं संपूर्ण कुटुंब पूर्ण व्यतीत आहे माझ्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याचा कुठेही तुम्ही वेगळा अर्थ काढू नका कुठल्याही एजन्सी समोर चौकशी समिती समोर कुठल्याही इन्व्हेस्टिगेशन एजन्सी समोर मी नव्याने जायला तयार आहे परंतु याचा वेगळा अर्थ काढू नका त्या घटनेशी माझा थेट संबंध जोडू नका एवढीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय